माहिती आहे काय, लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्ट म्हणजेच हिंद स्वराज्य संघ यांच्याकडून 2025चा 43वा लोकमान्य टिळक पुरस्कार जो आहे तर तो केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांना जाहीर झालेला आहे. 1983पासून दिल्या जाणाऱ्या या पुरस्काराचं स्वरूप, त्याच्यामध्ये स्मृतिचिन्ह, मानपत्र आणि 1 लाख रुपये असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. तर माझा प्रश्न असा आहे, 2023 आणि 2024चा लोकमान्य टिळक पुरस्कार कोणाला देऊन सन्मानित करण्यात आलं होतं? या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.